काका नमस्कार.
हां, नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव?
माझं नाव राजेंद्र विठ्ठल थोरवत, राहणार सांगवडे.
तुमच्या जनावरांनी काय तक्रार होती?
तिचं आज अंग बाहेर येत होतं, मग ते आम्ही इथनं होमिओपॅथिक औषध नेलं आणि ते सक्सेस झालं 100%. म्हणजे परत काय तिची तक्रार नाही आणि परत आता बसाने 5 महिने गाभण आहे.
व्यवस्थित व्याली काय?
हां, व्यवस्थित यायली, सगळं व्यवस्थित आहे. ते दूध बीध सगळं बरोबर दिल्या.
म्हणजे म्हैस व्यायच्या आधी अंगावर होतं का व्यायला चालू झालं?
हा, अंग यायच्या अगोदर येत होतं.
कितव्या महिन्यापासून?
तिचं 9 महिन्यापासून बाहेर येत होतं.
येत होतं. प्रमाण तरी?
प्रमाण जरा जास्त.
चेंडू एवढं होतं काय नारळ एवढं मोठ्या?
हा ना, मोठ्या नारळ होतं.
येत सारखं येत होतं.
सारखं.
रात्री, दुपारी, सकाळी असं काय?
कायमच असं, म्हणजे तिला असं डबरा काढून ठेवायला लागत होतं.
ठेवायला लागत होतं.
हां.
त्यानंतर मग इथनं औषध नेऊन किती रुपये खर्च आला आपला इथल्या डोसला?
इथलं काय, आम्ही त्याला 400-450च्या आसपास औषध नेलं.
डोस नेलता?
डोस नेला.
एक डोसच केलता?
हो, एकच डोस.
मग एका डोस मध्ये क्लिअर झाले?
क्लिअर. तिचं यायला पाहिजे आणि परत ते अंग पण बाहेर नाही.
नाही ना?
नाही.
आता दूध वगैरे व्यवस्थित आहे?
व्यवस्थित आहे.
म्हणजे जनरल आजपर्यंतचा विषय कसा आहे की अंगभरेतीला जनावरला ट्रीटमेंट केलं की जनावर दुधाला तक्रार करतात. तसं तुमचं काय घडलं काय?
काय काय नाही.
व्यवस्थित?
हाय, 10-11 लिटर दूध चालू आहे.
11 लिटर दूध. होमिओपॅथी औषधाचा रिझल्ट कसा वाटला?
100% चांगला आहे.
100% चांगला आहे. इकडचा पत्ता तुम्हाला कुठून मिळाला?
आम्हाला ते कोल्लीतले व्यापारी आहेत विनू पाटील म्हणून, त्यांनी दिलता.
त्यांनी दिलता.
हां.
मग आता औषध तुम्ही इथे जेव्हा न्यायला तेव्हा लक्षणे विचारले का डायरेक्ट डोस दिला?
नाही नाही, लक्षण विचारून आम्ही हे केलं.
सगळी माहिती दिली?
सगळी माहिती देऊन मग डोस नेला.
घेऊन गेलता.
हो.
ठीक आहे. तुमचं नाव, गाव आणि तालुका एकदा सांगा आणि जिल्हा सांगा. नाव?
राजेंद्र विठ्ठल थोरवत.
गाव?
राहणार सांगवडे.
तालुका?
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे, धन्यवाद काका.
हां, धन्यवाद.